पर अजय भाई का
शैक्षणिक धोरण त्रिभाषा सूत्र या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये भाजप प्रणित श्री देवेंद्र मुख्यमंत्री आणि त्यांचे शालेय शिक्षण मंत्री आणि महायुती सरकार यांनी राजकीय हेतूने, राजकीय स्वार्थासाठी हे सूत्र महाराष्ट्रात लादण्याचं नीच वृत्तीचं कारस्थान केलं. त्या माझ्या प्राणप्रिय हिंदुस्थानामध्ये भारतवर्षाच्या काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत जो या देशात राहतो तो हिंदू आहे. मग तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या वंशाचा, कुठल्या पंथाचा, कुठल्या किंबहुना पक्षाचा असला पण तो हिंदू. त्याचप्रमाणे या महाराष्ट्रात जो राहतो प्रांत राज्य रचनेप्रमाणे तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, तो महाराष्ट्रात राहतो तो मराठी. ही शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची एक त्रागा आहे, त्याची एक शिकवण. आणि त्याच अनुषंगाने आज हे जे सरकार आपल्यावरती हिंदी सक्ती लादत आहे, जवळजवळ या जगामध्ये 200 राष्ट्र आहे. ह्या 200 राष्ट्रामध्ये 150 राष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलली जाते. 20 कोटीच्या आसपास लोक मराठी भाषा बोलतात. या भारताच्या संस्कृतीमध्ये, भारतामध्ये म्हणजे प्रामुख्याने 22 भाषा आहेत आणि या 22 भाषामध्ये मराठीला पण अग्रस्थान आहे. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, पहिले इथं नमूद करायला. आणि आमची हिंदीला तसा विरोध नाही, कारण या महाराष्ट्राच्या पुण्य महाराष्ट्राच्या भूमीत मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्र मुंबईमध्ये राजधानीमध्ये आज हिंदी सिनेमा सृष्टी उभी आहे आणि आपणच या महाराष्ट्राने, या मुंबईने या संपूर्ण भारत देशाला अमिताभ बच्चन दिला, आमिर खान दिला, असे फार मोठे कलाकार दिले आणि ते मुंबईने दिले. आणि म्हणून म्हणजे आम्हाला सांगायचं आहे, इथे जो राहतो तो मराठी आहे आणि आज हे नीच कृत्य करायला जात आहेत. म्हणून मला एक माझं सांगणं आहे, आम्ही त्यांची होळी करणार. आम्हाला हिंदी, आम्ही हिंदू आहे ती परत परत सांगतो, आम्ही हिंदी नाही आहे. आणि राजकीय स्वार्थापोटी ह्या ज्या नीच लोकांनी कृत्य केलेले आहे, हे महाराष्ट्र सरकारने कृत्य केले, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि उद्धवजींना, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला नव्हे हिंदुस्थानातल्या मराठी माणसाला आम्ही सांगत आहोत, मराठी माणसा जागा हो, मराठी माणसा जागा हो, मराठी माई बोलीचा जागा. जय हिंद, जय महाराष्ट्र. माई
एक मुद्दा, जसं लोकांना भारताच्या बाहेर ज्या शिकायला जातात तेव्हा ते जर्मन शिकतात, ते हे जपान शिकतात, ते महाविद्यालय त्यांना शिकवते. तसंच महाराष्ट्रात ज्या लोकांना नोकरी करा धंद्यासाठी यायचं असेल तर त्यांच्या राज्याने तिथे मराठी शिकवावं. केंद्र सरकारने त्यांना मराठी शिकवणं भाग पाडावं आणि मग महाराष्ट्रात यावं आणि नोकरी धंदा करावी. हा एक महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्र सरकारने आपल्या ह्याच्यात अनुसरण करावा.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब आगे बढ़ो.
शासनाच्या जीआरची होळी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकत असाल, शासनाच्या जीआरची जी आहे ती होळी करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषा
नाही नाही, जात नाही.
जागा हो मराठी माणूस, जागा हो.
आपण पाहिलं असेल, शिवसेनेतर्फे आज पालघरमध्ये हा जो या आंदोलनाचा भाग म्हणून हिंदी सक्तीला विरोध करण्यात आलेला होता. याच दरम्यान या शासनाच्या जीआरची होळी करण्यात आलेली आहे. आता कशा पद्धतीने हिंदी सक्तीला विरोध आणि किती पक्ष या हिंदी सक्तीला विरोध करत आहेत आणि किती पक्ष एकत्र येत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL NEWS NETWORK हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.